लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार प्रत्येक कर्मचाऱ्याला किंवा त्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरीमध्ये घेणे हे बंधनकारक आहे. असे असताना अहमदपूर जिल्हा लातूर अहमदपूर नगरपंचायतीचा एक अजब कारभार चव्हाट्यावर आलेला दिसतोय. अहमदपूर नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष लोमटे यांनी मात्र हा गजबच कायदा इथल्या उपोषणकर्त्याला सांगितलेला आहे आणि त्या संदर्भात उपोषणकर्ते लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपोषणाला बसलेले आहेत. त्याचं नेमकं कारण असं आहे की उपोषणकर्त्या ज्या महिला आहेत यमुनाबाई सीताराम पवार यांच्या नातवाला पागे समितीच्या शिफारसीनुसार माझ्या जागेवर घ्यावं आणि त्याला नोकरीमध्ये कायम करावं अशी त्यांची मागणी आहे. परंतु त्यांच्या या मागणीला मुख्याधिकारी टोलाटोली करत आहेत असा आरोप इथल्या उपोषणकर्त्यांनी केलेला आहे. आज त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. <clears throat> माझ्यासोबत उपोषणकर्त्या यमुनाबाई सीताराम पवार या सुद्धा आहेत. काय नाव आहे आजी तुमचं?
यमुनाबाई सीताराम पवार.
का बसला इथं उपोषणाला तुम्ही?
आम्ही लेकराला घ्यावा म्हणून.
किती दिवसापासून उपोषण करताय तुम्ही?
3 दिवस झाला आता हे बसला.
3 दिवस झालं, अन्न पाणी काहीच घेतलं नाही?
काय बी नाही.
बर, मग आपल्या उपोषण करताय, आपल्या मागण्याकडं इथं जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक पाहिले का? तुमचं निवेदन स्वीकारले का त्यांनी?
घेतले घेतले.
घेतलंय.
हं.
बरं, काय मागणी आहे मला सविस्तर सांगा थोडीशी.
काय नाही साहेब, आता माझ्या नाताला घ्यावं, माझं पालन पोषण त्यांना करतंय.
बर, काय वय आहे तुमचं? वय काय?
वही 65.
65 ते 70 वर्ष वय आहे तुमचं, उतार वय झालेलं आहे. वृद्धापकाळामध्ये तुम्हाला तुमच्या नातवांना सांभाळावं अशी अपेक्षा आहे. तुम्ही कुठे कामाला होतात?
आणि नगरपालिकेत अहमदपुरात.
अहमदपूर नगरपालिकेत. कोण आहे तिथले मुख्याधिकारी?
आणि
संतोष लोमटे. बर, काय म्हणतायत ते तुम्हाला तुमच्या नातवाला तुमच्या जागेवर घेण्यासाठी काय म्हणतायत?
नाही म्हणतात, पुन्हा घेऊ पुन्हा घेऊ दमान.
बर बर, माझ्यासोबत त्यांचा नातू सुद्धा आहे, मी त्याच्याशी चर्चा करणार आहे. त्यांच्या सुनबाई सुद्धा आहेत, मी त्यांच्याशी चर्चा करणार आहे. ताई, काय सांगाल, काय मागणी आहे नेमकी प्रमुख आपली?
आम्हाला फक्त मागणी आहे की आम्हाला ऑर्डर द्यावा तो आम्ही इथून उठताव. आणि 10 दिवस उपोषणला तिथं अहमदपूरमध्ये बसला. असं जवळून जात होते साहेब, असं कोणी असं डुकून सगळं बघणं गेलं. ते आम्ही वडार समाजच्या गिटे फोडून खातो, आमच्यावर अत्याचार करायला ते नाही का.
हो हो
तर आता का 3000 रोजचं भाडं आहे हो का, तर तसंच बसलो आम्ही हो का.
बर
तर इथंच आम्हाला काय आहे तर न्याय भेटन बघा.
बर
म्हातारं माणूस एवढं खाणार लोक आहे, ते पोरग एकटं काम करणार आहे. आमची हे मागणी आहे. कुत्रे मांजरामध्ये सासू ओढत होती, आयुष्य पुरं जिंदगी गेली तिथं बघा काम करण्यामध्ये.
बर, कुठल्या विभागात कामाला होते?
अहमदपूरमध्ये नगरपालिका.
स्वच्छता विभागाला होते का?
हा, सगळं घाणीचं काम करीत
बर, मग संतोष लोमटे काय म्हणतात, तिथले मुख्याधिकारी जे आहेत ते काय म्हणतात?
बघा येईन हो बघा येईन. 2 महिने झालं नुसतं असं टाळाटाळ करायला.
असं करायला
सूडबुद्धीने असं करतायत असं आपल्याला म्हणायचं का?
सगळं आहे, ते कागद आहे, पत्र आहे, सगळं आहे, सगळं रेकॉर्ड त्यांच्यापाशी आहे. हा, सगळं आहे तिथं त्यांच्यापाशी. तर हे असं करायला आमच्यावर अत्याचार.
बर, माझ्यासोबत ज्यांना पागे समितीच्या शिफारशीनुसार घ्या अशी मागणी करतायत तो मुलगा सुद्धा माझ्यासोबत आहे. या यमुनाबाई पवार यांचा तो नातू आहे, त्याच्याशी मी चर्चा करणार आहे. काय नाव?
माझं नाव आकाश पवार आहे.
तर काय मागणी आहे, कोणत्या मागणीसाठी आपण इथं आमरण उपोषण या जिल्हाधिकारी कार्यालयात करता?
माझी एकच मागणी आहे की लाड पांगे समितीच्या शिफारशीनुसार मला माझ्या आजीच्या जागी मला वर्ग 4 घ्यावा म्हणून मागणी आहे.
कुठल्या विभागात घ्यायचं तुम्हाला?
मला वर्ग 4 कोणतं बी मला पद द्या म्हणले मी.
बर, वर्ग 4 म्हणजे ड विभागात.
हां,
तिथले मुख्याधिकारी अहमदपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी काय म्हणतात, त्यांच्याकडे निवेदन आपण दिले का, त्यांच्याकडे रीतसर मागणी आपण केली का?
मी 6 महिन्यापासून त्यांना निवेदन दिलेलं आहे. म्हणजे निवेदन सगळं लिस्ट आहे माझ्याकडे फाईलामध्ये सगळे तुम्हाला दाखवतो.
कॅमेरामॅनला मी विनंती करतो की त्यांनी थोडंसं फाईलकडे झूम करून दाखवावं प्रेक्षकांना, जेणेकरून हे जे मुख्याधिकारी आहेत हे नियमाला डावलून कशा पद्धतीनं काम करतात यावरती.
मला म्हणले ते घेण्यात येईल. 10 दिवस अहमदपूरमध्ये बसलेलो होतो मी. तुम्हाला 10 दिवस अहमदपूरमध्ये उपोषणाला बसलो, तुम्हाला घेण्यात येईल तुमचं कागदपत्र. कागदपत्र मी सगळे अर्ज देऊन सगळे TC, bond paper, शपथपत्र आणि पत्र सगळे दिलेलं आहे, सगळे दिलेलं. कास्ट म्हणजे विजामध्ये बसते म्हणून ती बी कास्ट रहिवासी दिले, म्हणजे कास्ट दिले, म्हणजे आधार कार्ड सगळे दिले. अजून काय म्हणते तुमची स्वच्छता बघा, तुमची आजी काम केलं दिसत नाही. म्हणलं साहेब, म्हणलं फोटो बघा, म्हणलं किती वर्षाचे फोटो आहे, म्हणलं स्वच्छता सगळं रेकॉर्ड स्वच्छता विभागामध्ये आहे, म्हणलं सगळं रेकॉर्ड स्वच्छता विभागामध्ये, तुम्ही फक्त मनावर घ्या म्हणलं साहेब. आमच्यावर टाळाटाळ अत्याचाराला आम्ही ऑर्डर समाजच्या म्हणून.
आपण पाहिलं किती विदारक चित्र या महाराष्ट्रामध्ये आहे. आपण हा आधुनिक महाराष्ट्र म्हणतो, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो आणि आज त्यांच्याच नियमाला मात्र इथं राजरोसपणे डावललेलं दिसतंय. आपण पाहू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की हा फोटो सर्वप्रथम पाहावा, दाखवावा. हा फोटो आहे यमुनाबाई सीताराम पवार यांचा, अहमदपूर नगर परिषद अंतर्गत त्यांनी स्वच्छता विभागात काम केलेलं आहे. मेलेली जी उपद्रवी जनावरं असतात त्या जनावरांना ओढून टाकण्याचं काम असेल, नाली सफाई असेल, संडास बाथरूम धुण्याचं काम असेल, अशी वेगवेगळी स्वच्छतेविषयक सफाईची कामं त्यांनी केलेली आहेत. परंतु तिथले असणारे मुख्याधिकारी संतोष लोमटे म्हणतायत की आपण स्वच्छता विभागात कामच केलेले नाही. जर कामच केलेलं नसेल तर संबंधित यमुनाबाई पवार यांना पगार दिला कसा काय, हा मोठा प्रश्न आहे. त्यांच्या खात्यावरती पगार पाठवला कसा काय महिन्याच्या महिन्याला, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मग मुख्याधिकारी नेमकं हे सूडभावनेतून करतायत का? मुख्याधिकारी यांना वडार जातीचा निषेध आहे का? मुख्याधिकाऱ्यांना वडार जात आवडत नाही का? असे वेगवेगळे प्रश्न इथं उपोषण करते उपस्थित करताना दिसत आहेत. परंतु अशा मुख्याधिकाऱ्याकडे जातीने लक्ष इथले जिल्हाधिकारी घालतील काय, या वडार समाजाला योग्य तो न्याय देतील का, असाही मोठा प्रश्न आहे. Maharashtra Jivan News कधीही जातीभेद करत नाही किंवा कुठल्याही जाती अंतर्गत भेदभावांना समर्थन करत नाही, परंतु या समाजाचं म्हणणं असं आहे की आम्ही केवळ वडार असल्यामुळे आमच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे, आम्ही खालच्या जातीचे असल्यामुळेच मुख्याधिकारी आम्हाला जाणून बुजून डावलतायत, आमच्या नातवाला ते आदेश देत नाहीत. खरं पाहिलं तर पागे समितीच्या अहवालानुसार माझ्या नातवाला म्हणजे वारसदारांना यांनी माझ्या जागेवर नोकरीत घ्यायला पाहिजे असाही पवित्रा इथल्या उपोषणकर्त्यांनी मांडलेला आहे. परंतु या पवित्र्याकडे मात्र मुख्याधिकारी केराची टोपली दाखवत आहेत असं यांचं म्हणणं आहे. याकडे जिल्हाधिकाऱ्यांनी, इथल्या आमदारांनी तसेच स्थानिक प्रशासनाने वेळोवेळी लक्ष घालावं अशी मागणी या उपोषणकर्त्याची होताना दिसते. माझे सहकारी अजय कांबळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.